मित्रांनो, नमस्कार सगळ्यांना. तर चला, चहा पाणी झालं का? झालंच असेल. <laughs> मी पण कसे प्रश्न विचारते तुम्हाला, चहा पाणी झाला असेल का? हो, सगळ्यांचं झालं आहे, आमचं पण झालं आहे. एकदाची चहा झाली, ब्लॅक टी. आता सेकंड टाईम करते. त्यांना ऑफिसला जायचं असतं तेव्हा आमची एक डबल चहा होती. तर इथे बघा, आमची सेवा झाली देवाची, पूजा वगैरे झाली आहे देवाला, सगळं झाले देवाचं नैवेद्य पण झालेलं आहे. देवाला साबुदाण्याची खिचडी करून दिली. रात्री काय झालं, पोरांनी बदाम भिजवायचंच विसरून गेले. मग मी आत्ता भिजवले, म्हटलं दुपारपर्यंत भिजेल, तवर मुलं खातील. तर इथे बघा, हिमांशूने रात्रीचे 2 वाजूस तर अभ्यास केला, मॅथ काय सोडवत होता तो. आणि मग आता झोपला आहे. तनिष्का पण त्याच्यासोबत झोपली. दोघं 10:30 11 वाजेशिवाय, बघा किती 9:30 वाजले, 11 वाजेशिवाय उठत नाही. तर इथे आम्ही उठले, आमचे दोघांचे कामं झाले, आंघोळी झाली, रांगोळ्या वगैरे झाली. आणि आज वातावरण थोडंसं आमच्याकडे गार आहे, थंड वातावरण आहे. त्यांचे पप्पा ऑफिसला निघालताय आता, ते गाडीला बघताय, गाडीला हवा भरताय. गाडीत हवा कमी होती म्हणून आमच्याकडे घरातच पंप आहे, ते स्वतःचे हाताने पंपाने गाडी हवा भरून घेतात. तर चला, आता मी काय करते, चहा ठेवते. आता मी काय करते, चहा ठेवते. चहा वगैरे झाला की हे करते. इथे दूध तापवायला ठेवले बघा. आणि इथे साबुदाणा वगैरे झालेला आहे, त्यांच्यापुरता शाबू केले आहे. आज आमच्या सगळ्यांचे उपवास आहे, त्यांच्यापुरता साबुदाणा केला आहे थोडासा बघा. मग आम्हाला गरम गरम करते मग. आणि त्यांच्या डब्याला भरून ठेवला आहे. हिरवी मिरची आणि लाल मिरची थोडीशी दोन्ही मिक्स करून केले, तसं छान लागतो, कलर पण छान येतो. आता हे डब्यात मी भरते दही. हे दही मी घरीच लावलेलं आहे. आणि दुपारच्यासाठी थोडंसं शाबू आणि बटाटे ठेवलं आहे, कारण आमची तनिष्का पण खाते. तर चला, आता मी चहा ठेवते. ह्याच्यात दूध तापायला ठेवले, परत थोडंसं दही लावून टाकावं म्हटलं. तर चला मित्रांनो, हे बघा, आज आहे आमची एकादशी. एकादशी असल्यामुळे आता हे तनुच्या पप्पांची झाली खिचडी, ही होती आहे आमची खिचडी. आणि इथे आणले ताक. ज्यांना दही खायचं असेल ते दही खाऊ शकतात, ज्यांना ताक खायचे ते ताक खाऊ शकतात. आमचा चिरंजीव उठले आहे. आज आमच्या चिरंजीवने काम सगळे करून घेतले. बघा, फरशी चकाचक पुसून ठेवली आहे, डायनिंग टेबल पुसून ठेवला आहे. आता वाजले 1, 1 वाजला, आता लागली भूक आम्हाला, तर आम्ही खातोय आता साबुदाणा. तर या मित्रांनो, साबुदाणा खायला कोणाकोणाला आवडतात?